स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि थंडी पण सुटलेली आहे. तर हिवाळ्यामध्ये हिरव्या भाज्या खूप साऱ्या येतात, त्यापैकी मी हिरवी भाजी आता मेथीची तुम्हाला करून दाखवणार आहे. ही मेथीची भाजी ना दोन गड्ड्या, मोठ्या दोन गड्ड्या घेतलेल्या आहेत, त्याला निवडलेलं आहे आणि स्वच्छ दोन चार पाण्याने धुतलेले, कारण याला माती लागलेली असते, तो धुवून घेतले आणि असं टोपलीमध्ये ठेवून सुकून पण घेतलेली, कोरडी झालेली. आता आपण हिला कापून घेणार आहे. आता आपण मेथीची भाजी ना अशी बारीक कट करून घेणार आहे. तर ह्या काड्या ना थोड्या कवळ्या कवळ्या घ्यायच्या, एकदम असे पानं पानच नाही घ्यायचे आपल्याला. काड्यामध्ये पण पौष्टिक असतात काड्यांना, तर त्याचं सूप पण तयार होतं काड्याचं. तर काड्या कवळ्या काड्या भाजीमध्ये कधी पण घेतल्या पाहिजे, टाकून द्यायच्या नाही, म्हणजे भाजी पण चविष्ट होते. आता भाजी मी अशी बारीक कापून घेतलेली आणि त्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी एक टोमॅटो पण असं कापून घेतलाय बारीक. आता त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची घेतली मी भाजीमध्ये टाकायला, लसण घेतलाय, शेंगदाणे घेतलेले, जिरे घेतले, आपण मुगाची डाळ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडी हळद आणि फोडणीला मोहरी घेतलेली. आता शेंगदाणे मी आधी बारीक करून घेणार आहे आणि नंतर हिरवी मिरची लसण बारीक करणार आहे. आणि शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, थोडे जाडसर ठेवायचे. आपण आता मिरची आणि शेंगदाणे बारीक केलेले, तर आता आपण भाजी तयार करायला सुरुवात करू. गॅस पेटवून कढई ठेवले, तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालंय. आता आपण मोहरी टाकून घेऊ, थोडेसे जिरे टाकू. जिरे टाकल्यानंतर आपण हे हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते टाकू. आता आपण हे हिरवी मिरचीचं वाटण याच्यात टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्हाला हिरवी मिरची जर नसेल आवडत ना तर लाल तिखट पण चांगलं लागतं मेथीच्या भाजीला, लाल तिखट पण टाकू शकता. आता आपलं चांगलं परतलेलं आहे, तर आपण आता मेथी टाकणार आहे आधी. आता आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण परतलेलं आहे, त्याच्यामध्ये भाजीला चांगलं परतून घेणार आहे.
आता आपण ह्या हिरव्या वाटणामध्ये ना छानपैकी मेथी अशी चांगली परतून घेतली. आता टोमॅटो टाकणार आहे. आता टोमॅटोला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडं मऊ पडेपर्यंत असं परतून घ्यायचं टोमॅटोला. आता टोमॅटो पण आपला एकदम नरम पडलेला आहे. टोमॅटोला परतून घेतले भाजीमध्ये, दोन्ही पण छान परतले. आता आपण शेंगदाण्याचं कुटण ते टाकू. शेंगदाण्याचं कूट टाकू, असं थोडं जाड कुटून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकला तर आपण डाळ टाकून घेऊ. डाळीला ना थोडंसं धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. थोडीशी हळद टाकणार आहे, नाही टाकली तरी चालते पण थोडी टाकायला लागली मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करून घेते. आता आपण पूर्ण मिक्स केलेलं आहे ना, पण काय करायचं याच्यात पाणी वगैरे काही नाही टाकायचे, एकदम सुकी भाजी करायची ना आपल्याला. तर थोडा वेळ आता ताट ठेवून झाकण ठेवायचं. अगदी दोन मिनटं आपण झाकण ठेवणार आहे. दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, आपली भाजी तयार आहे आता. हे एवढ्या पाण्या मेथीच्या पाण्यामध्ये आणि टोमॅटोच्या पाण्यामध्येच आपली डाळ पण शिजते, दुसरं पाणी टाकायचं नाही. अशी भाजी छान लागते, एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली तर मग मला कमेंटमध्ये कळवा. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपली मेथीची सुकी भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.